प्रवासी निवारा कक्ष व नियंत्रण कक्षाच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सगळ्यांचे लाडके आणि या विभागाचे क्षमतावान मंत्री प्रताप सरनाईकजी, ज्यांच्या प्रयत्नामुळे या बोरिवली नॅन्सी एस.टी. डेपोच्या या भागामध्ये विकासाच्या कामाची गती खूप मोठ्या प्रमाणात सुरू झाली असे आमचे नेते आमदार प्रवीण भाऊ दरेकर, माजी खासदार गोपाळ शेट्टीजी, आमदार मनीषाताई चौधरी, आमचे जिल्हाध्यक्ष गणेश खणकर, आमचे मित्र राजप्रकाश सुर्वे, रमेश गायकवाड, संजय घाडी, या ठिकाणी उपस्थित निखिल व्यास, प्रीतम पंडागळे, ललित शुक्ला, कृष्णा दरेकर, विक्रम चौगुले, सोनालीजी, अमित उत्तेकरजी, अविनाश राय, अमर शाह आणि ज्याने कोणी मला याच्यात लिहून दिलंय त्याने प्रकाश दरेकरचं नाव लिहिलेलं नाही, प्रकाश दरेकरजी. आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांना, सर्वात प्रथम तर मी प्रवीण भाऊंचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. खूप खूप अभिनंदन की तुम्ही या ठिकाणी या सेवेचा विचार केला. आणि या ठिकाणी सरनाईक साहेब अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, प्रतिकूल यासाठी म्हटलं मी कारण ज्याला आमच्या IAS अधिकाऱ्यांच्या भाषेत लिगसीमध्ये प्रॉब्लेम आले, या लिगसीतल्या समस्यांना सोडवण्याची क्षमता ज्या आमच्या एका मंत्र्यामध्ये परिवहन विभागाच्या आहे, त्या मंत्र्याचं नाव प्रताप सरनाईकजी आहे. आणि प्रवीण भाऊंचं मी कौतुक यासाठी केलं कारण आमदार निधी मिळाला, विशेषतः विधान परिषदेचा असला तर मला बरेच आमदार गोपाळभाई माहिती आहेत की ते फंड आपला आणि DPDC आणि अन्य आले की त्या ठिकाणी सभागृह बनाव, मॅरेज हॉल बनाव, अजून काहीतरी त्या ठिकाणी समाज मंदिराच्या नावावर जिम खोल, हे सगळं चांगलं आहे, विरोध नाही माझा. पण अशी कामं करायची की ज्या कामामुळे स्वतःची वास्तू उभी राहिली पाहिजे. आणि काही तर आमच्या विरोधी पक्षातले जे आमदार आहेत त्यांनी केवळ वास्तू नाही, आमदनीचे कार्यक्रम पण केले.
पण प्रवीण भाऊचं अभिनंदन यासाठी आहे की निधी मिळाला मिळवला तर तो माझ्या चाकरमान्यांसाठी, मध्यमवर्गीयासाठी, गरिबासाठी मी वापरेन आणि म्हणून नॅन्सी एसटी डेपोचा प्रवासी थांबा आणि नियंत्रण कक्ष करेन. मी प्रवीण भाऊला म्हटलं की मी माझी आठवण सांगणार आहे. प्रताप भाऊ, या बस एसटी डेपोतली माझी आठवण. आमची मूळ इमारत चाळ ही 7 रस्त्याची, आर्थर रोड जेलच्या समोर. तर तेव्हापासूनच वकील नव्हतो, पण आम्ही क्रिमिनल बघितले. आणि त्या अर्थाने ती कुंभार चाळ आमची पडली आणि आमच्या चाळीत मनीषा ते एक गणपत म्हापसेकर म्हणून राहायचे. ते आरबीआय मध्ये कामाला होते. मग त्यांना काही वेळ आरबीआयचे क्वार्टर्स मला वाटतं बोरिवलीला का कुठेतरी आहेत. आणि मग या नन्सी कॉलनीमध्ये इकडे त्यांनी पहिला फ्लॅट घेतला. तर आम्ही सुट्टीमध्ये चाळीतली लोक फ्लॅट कसा असतो बघायला म्हापसेकरांकडे यायचो. इथे 2-3 दिवस राहायचो. आणि मग इथून त्यांची 2 मुलं योगेश आणि नितीन, आम्ही दोघं विनोद शेलार आणि आशिष शेलार, हे आम्ही इथून या नन्सी एसटी डेपोतून एसटी पकडून कोकणामध्ये जायचो. आणि त्यावेळेचा हा सगळा परिसर मला लहानपणापासून माहिती आहे. आणि मग आमचे वडील त्यावेळेला म्हणायचे, अरे या ठिकाणी उभं राहायला जागा नाही, शेड नाही, त्यावेळेला पिण्याच्या पाण्याची परिस्थिती नाही, अरे कोणतरी असा निर्माण होईल काय की जो आमच्या पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा कोकणातली मंडळी आहेत त्यांच्यासाठी निवारा बांधेल काय. आणि मग त्या आठवणीनंतर आज ज्या वेळेला मी आज मुद्दामून पनवेलवरून इथे आलो, कारण प्रवीण भाऊ हे तुम्ही जे उभं केलंय, मला तरी असं वाटतं माझ्या दिवंगत अशा पित्याला आज आनंद झाला असेल, अशा कित्येक व्यक्तींना त्या ठिकाणी आनंद झाला असेल. परवा मी एक सिनेमा पाहिला. आजकाल माझ्याकडे तो विभाग आहे, म्हणजे वेळ नाही पण बघायला लागतो, कारण प्रत्येक जण आग्रह धरतात. आणि गाडी सिनेमाचं नाव आहे कुर्ला ते वेंगुर्ला. बघा, मुद्दाम बघा. आता मी मंत्री म्हणून एका पिक्चरचा प्रमोशन करणं बरोबर नाही, पण मी कोकणाचं प्रमोशन करतो.
तर कुर्ला ते वेंगुर्ला त्या सिनेमामध्ये परवा मी पाहिलं की आमच्या कोकणातल्या जाणाऱ्या चाकरमान्यांच्या अडचणी त्या सिनेमात त्यांनी मांडल्या, संस्कृती पण मांडली. आणि म्हणून मग आमच्या पश्चिम महाराष्ट्रात सातारा असेल, नगर असेल, सांगली असेल, पुणा असेल आणि ते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये सगळी वस्ती आहे. हा निवारा तुम्ही केवळ शेड या रूपाने मांडला असेल, पण कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात जाणाऱ्या माझ्या माणसाला तो प्रेम रूपाने तुम्ही दिलाय, याचा मला त्या ठिकाणी अभिमान. नियंत्रण कक्ष पण केलाय. जरा युट्यूबवर गेलं तर लक्षात येतं, त्या महाराष्ट्र की हास्यजत्रामध्ये त्या नियंत्रण कक्षात आमचे जे कर्मचारी काम करतात त्यांचं त्यांनी अतिशय सुंदर असं नाटक बसवलं आहे. तो अनाऊन्स करत असतो की त्या ठिकाणी प्लॉट नंबर 4 वरून, प्लॉट नंबर 4 वरून नगर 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 नगर, प्लॉट नंबर 3 वरून रायगड रायगड रायगड. ही परिस्थितीवर त्यांनी नाटक दाखवलं, पण ती परिस्थिती आमच्या एसटी कर्मचाऱ्याच्या दुःखाला पण वाचा फोडणारी आहे. आणि मग 3 तारखेची आशा तुम्ही दाखवली आहे प्रताप भाऊ, 3 तारखेला तुमच्या कोठडीमध्ये काय काय आहे मला माहित नाही, पण तुम्हाला मी विद्यार्थी दशेपासून मी पण ओळखतोय. बरं, ही गंमत अशी आहे, हे बीव्हीएसचे प्रवीण दरेकर भारतीय विद्यार्थी सेनेचे, हे प्रताप भाऊ सरनाईक हे NSUIचे, या गाडी पण आमचा बीव्हीएस वाला आणि मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा, आम्ही तिघेही वेगळे आज एका मंचावर एसटी कर्मचाऱ्यांसाठी या मंत्रिमंडळात आणि महायुतीचे भाग म्हणून आलो. गोपाळभाई, खूप लफडी झाली, तुम्ही अजून पण करताय, तो भाग वेगळा, पण तुम्ही जनतेसाठी करताय. पण गरिबासाठी भांडणं, गरिबाच्या प्रश्नासाठी बोलणं हा प्रताप सरनाईकांच्या कार्याचा आत्मा आहे, हा त्यांच्या कार्याचा आत्मा आहे. आज देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार या सगळ्यांच्या सहकार्याने आमच्या एसटी कर्मचाऱ्याचा पगार पूर्णपण आणि वेळेवर पण, कंडक्टरला सुविधा पण, आणि आपण म्हणाला त्यांच्या राहण्याची सोय, या ठिकाणच्या व्यवस्थापन आणि एसटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी मदत मिळावी यासाठी जर कोणी निर्णय करेल तर माझा विश्वास आहे 3 तारखेला प्रताप सरनाईक 100% त्या ठिकाणी करतील. माझी एक विनंती आहे, काही दिवसापूर्वी बीएसटीच्या बस डेपोच्या विकासासंदर्भात एक बैठक झाली आणि बीएसटीची सुद्धा अवस्था चांगली करावी यासाठी प्रयत्न होत आहे. कालपासून बीएसटीचे वाढीव दर सुरू झाले. किती रुपये? 12 रुपये. 7 वर्षामध्ये एकदाही रेट वाढला नाही. आता रिक्षाचे 3 वेळा वाढले. मग मी रिक्षावाल्यांच्या विरोधात नाही, आता नवीन विषय सुरू होईल, त्यांना पण मदत करा. अहो मला सांगा, टाटा स्काय आणि केबलवाल्याचे रेट पण शेकड्यांमध्ये गेले, पण बीएसटीचा 12 रुपये झाले तर कोलेकुई करतय कोण? मुंबईत राहून नाही, कुठे आहेत मला माहित नाही, युरोपमध्ये आदित्य ठाकरेजी तिथून विरोध करतायत, तिकडे मात्र ट्यूबमध्ये बसतायत, गारेगार हवा खातायत. पण बीएसटीच्या एसटीच्या लोकांना मदत मिळावी म्हणून 10चे 12 रुपये, 2 रुपये तर विरोध चालू आहे. मला वाटतं की ज्या पद्धतीने 7 वर्षात पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, महागाईचा दर वाढला, परिस्थिती त्या ठिकाणी वाढली, आमदनी पण वाढली पाहिजे. आपण सगळ्यांवर वाढ करा असं आपलं म्हणणं नाही, पण ही एसटी आणि बीएसटी जिवंत राहिली पाहिजे तर त्यामध्ये काही गोष्टी आपल्याला भरीव करायला लागणार आहेत. आणि मग प्रताप भाऊ बीएसटीच्या बाबतीमध्ये एकनाथजी होते, देवेंद्रजी होते, मी होतो बैठकीला, मंगलजी होते, आपले सचिव पण होते. आणि मग डेपोचा कमर्शियल युटिलायझेशन, मॉनिटायझेशन याबद्दलचा विचार मांडला. मला माहित नाही तुमच्या डोक्यात तो आहे की नाही, तो तुम्ही निर्णय सर्वस्वी तुमचा आहे, माझा विषय त्याच्या पुढचा आहे. बीएसटीत आम्ही हे करू शकलो आहे, ते तुमच्याकडेही मागणी करतोय. ते म्हणजे जर तुम्ही याचा विकास आणि पोटेन्शियल युटिलायझेशन करणार असाल तर त्या FSI मध्ये सगळ्या एसटी डेपोच्या इथे एक मराठी नाट्य आणि सिनेमासाठी थिएटर सुद्धा किमान 200-300 थिएटरचं बांधा. मराठी आपली संस्कृती टिकली पाहिजे. बीएसटीने मान्य केलंय, कारण ही सगळे मोठे सिनेमावाले आमच्या मराठी सिनेमाला आणि थिएटरला जागा देत नाही. तो मग बिचारे आमचे लोक जातील कुठे? आता इथं तुम्ही थांबा बांधलाय, हा प्रवासी थांबा आहे, पण आजकाल सगळ्यात बोलबाला चित्रपटाचा आहे, तो आता आम्हाला थांबायचं नाही आहे.
तुम्ही थांबा बांधलाय, पण आता आम्हाला थांबायचं नाही. सिनेमा बघण्यासारखा आहे. परत तुम्ही म्हणाल की हा सगळ्या सिनेमाचं प्रमोशन करतो काय, पण माझं कामच आहे ते. मराठी सिनेमा, मराठी चित्रपट, मराठी लोककला, मराठी लोकसंस्कृती, मराठी लोकवाद्य याचं प्रमोशन आणि संरक्षण आणि संवर्धन हेच तर माझं काम आहे. आणि त्याला टेक्नॉलॉजीची जोड द्यायची. आणि म्हणून या एसटीच्या अद्ययावतीकरणामध्ये प्रताप भाऊ, आपल्याला IT solutions काही लागले तर माझा विभाग बिनदिक्कतपणे तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या ठिकाणी त्या अद्ययावतीकरणामध्ये काम करेल. याचं कारण, काल मी एक बैठक घेतली ज्यामध्ये विविध आपले सर्व्हिस प्रोव्हायडर जे आहेत, सेल्युलर ऑपरेटर, म्हणजे एअरटेल असेल, जिओ असेल, सगळे असतील, त्यांचं म्हणणं आहे आम्हाला अजून कनेक्टिव्हिटी सुधरवायला mini and micro and major towers बांधायचे आहेत. तुम्ही कमर्शियल युटिलायझेशन करा, इथे टावर बांधा, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी सगळा मदत करू. त्यातनं आपली कनेक्टिव्हिटी नागरिकांची सुधरेल, एसटीला दोन पैसे मिळतील आणि मग एसटी थांबावर उभा राहिलेल्या माणसाला वायफाय पण फ्री मिळेल. आणि तो पहिला डेपो वायफाय फ्रीचा नॅन्सी एसटी डेपो करा. आणि भाऊ प्रताप भाऊ, तुम्ही नाही केलं तर मी तर करायला तयार आहे, तुम्हाला उद्घाटनाला बोलवीन, पण पहिला वायफाय IT department या नॅन्सी एसटी डेपोला देईल, याची व्यवस्था IT department करेल. आता पालकमंत्री म्हणून अजून काही मागू नका. मी बघा आमचं डिपार्टमेंट किती पुढे बघा भाऊंचं. ते म्हणाला नवीन सगळ्या एसटी येणार आहेत, त्याच्या आतमध्ये वायफाय फ्री, पिक्चर बघा, महाराष्ट्र की हास्य जत्रा बघा आणि गावाला जा. त्यामुळे आपण या सगळ्याचा आनंद जरूर घ्या. आणि शेवटला जो तुमच्यासाठी झटतोय ना त्याच्या मागे उभे पण राहा, त्याच्या मागे आशीर्वाद पण द्या. आज मी पनवेलवरनं इकडे आलो अटल सेतू असल्यामुळे. त्या अटल सेतू त्या ठिकाणी देवेंद्रजींच्या नेतृत्वात बांधला, आशीर्वाद देवेंद्रजींना द्या. आज आपण दुःखी अंतःकरणात एकत्र आलो आहोत. त्या पहलगाममध्ये जे आमच्या लोकांचा, पर्यटकांचा बलिदान झालं त्या कुटुंबाशी आपली सहवेदना आहे. पण त्या ठिकाणी त्या लोकांना मदत करायला थेट मागचा पुढचा विचार न करता पोचलेले एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांच्या मागे उभे राहा. या सगळ्या व्यवस्था उभा करायला आर्थिक डोलारा सांभाळायला लागतो. तो आर्थिक डोलारा सांभाळण्यासाठी अजितदादा पवारांचं अर्थ खातं जबरदस्त काम करते, आमच्या मागे उभे राहा.
प्रवीण भाऊंच्या मागे उभे राहा, गोपाळभाईंच्या मागे उभे राहा. अजून सगळ्यांची नावं घेत नाही कारण कॉर्पोरेशन आहे, गैरअर्थ होईल, पण सगळ्यांच्या मागे उभे राहा म्हणजे आमच्या, आणि विकासाची दारं उघडी करा. आज पुन्हा एकदा या कार्यक्रमाला येऊन मला माझ्या जुन्या आठवणी आणि चाकरमान्यांच्या सेवेमध्ये हातभार लावायची संधी मिळाली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.